सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, काल रात्री आम्ही इथं अर्जुनदादाच्या घरी आलो होतो वलवणमध्ये. हे माझ्या मागे दिसतंय ना ते तुम्हाला अर्जुनदादाचं घर आहे. आणि रात्री आम्ही स्टे केला इथं राहिलो आणि आता सकाळी आंघोळ वगैरे करून आता आम्ही निघालो होते पर्वताच्या दिशेने. आज आहे महाशिवरात्र, तर तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आत्ता वाजले जवळपास 7:45 आणि आता आम्ही निघालो होते पर्वताच्या दिशेने वरती. चला तर मग निघतोय आता. आता आम्ही जरा वरती खायला घेऊन जाण्यासाठी घरकण वगैरे अर्जुन दादा आम्हाला हे करून देतोय, शिजवून देतोय. तर चला तर मग. अर्जुन दादाने बघा ना गावाकडे किती मस्त घर बांधलं आहे ना, आणि आता पेंटिंग वगैरे चालू आहे, त्यामुळे ते पेंटर वगैरे ना मुंबईवरूनच घेऊन आले. आणि गावाकडचा नजारा बघा ना, कसलं मस्त वाटतंय ना. आमची वाडी ती तिकडे आहे, माथेकरवाडी. मी आता सकाळी जाऊन आलो तिकडं, तो तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. आणि आता आपल्याला जायचं आहे ते पर्वतावरती, ते पण कुठं बघा, वरती बघा भगवा झेंडा दिसतोय.
वो देखो. हो.
कॅमेरामध्ये ऊन येत आहे ना खूप, त्यामुळे ते एकदम ब्लर दिसतंय.
हे दिस हे माझा पण घे शूटिंग जरा त्याच्यामध्ये घेतली का?
आणि दादा बघा तयार झालाय. दादासाठी आम्ही लवकर चढतोय वरती पर्वतावर, कारण नेटवर्कशिवाय काम नाही त्याचं. झालं का नाही घरकण?
झालं, एक 5 मिनिटं.
5 मिनटं अजून.
पाठी लावली परत. ते दाखव घरच्यांना आम्ही शिजत टाकले.
तेच टाकतं. अर्जुन दादाने आम्हाला इथं घरकण शिजत ठेवलेत चुलीवरती. हे बघा, अर्धा तास झाला शिजत ठेवले. तू वरती थोडा खायला भेटणार नाही ना काय दुपारी, त्यामुळं. मंडळी, अर्जुन दादाचं इकडं घर बघा ना, इकडं असं माचा वगैरे असं बनवलं. इकडं बघा गवताच्या मोळ्या वगैरे बांधून ठेवल्यात. आणि इकडे बघा मस्त अशी जांभाच्या दगडावरची कामं चालू आहेत घरांची. आणि इकडं अर्जुन दादांचा गोठा बघा. पळू नको, पळू नको जाय. तो घाबरून पळतोय वासरू. आणि बघा ही इकडे सगळे अर्जुन दादांची शेती आहे. गावाकडचं क्लायमेट कसलं मस्त वाटतंय ना बघा ना, किती घनदाट जंगल आहे.
आमची ती वाडी ती बघा, ती माथेकरवाडी. सकाळी मी जाऊन आलो तिथं. मंडळी, आता आपण अर्जुन दादाच्या घराकडून निघालोय ते वलवणमध्ये, कारण आपल्याला वरतून चढायचं आपल्याला पर्वतावर, त्यामुळे आपल्याला वलवणमधून तिकडून जायला लागेल माथे उगवत्या वाडीतून.
आता वलवण पर्वतावरती ते हाराची नारळाची पिशवी घेणार लक्षात ठेव.
ती बॅगमध्ये टाकून घेतो ना.
आता विसरायचो.
घरं बघा ना कसली मस्त वाटतात ना जांभ्यावरचे.
हे बघ, इथं ह्याच घरात चोरी जाते.
हा का? आता आपल्याला जायचं उगवत्या वाडीमध्ये. तिकडं आहे ती मावळती वाडी, इकडं आहे उगवती वाडी. उगवत्या वाडीमध्ये आपण गाडी ठेवायची आणि निघायचं ते तिकडं. मंडळी, ही आहे ती उगवती वाडी वलवणमधली. नाही नाही, ते निघताय, टाईम लागेल त्यांना, थोडं टाईम लागेल त्यांना. चल आपण पुढं जाऊ. तर मंडळी, आता आम्ही सुरुवात केली ती ट्रेकला वरती पर्वताच्या दिशेने.
बाबू दम जाम लागतो रे. आपल्याला मग लवकर
आणि आता आम्ही सुरुवात केली ट्रेकिंगला. बरीच लोकांनी चढायला सुरुवात केली. भरपूर लोक वरती बघा तिकडं डोंगरावर पोहोचले पण वरती.
बघू जाम
जवळपास 2 तासाचा ट्रेक आहे. इथून 2 पटापट जर चाललो तर 1-2 तासामध्ये आपण आरामात चढतो वरती. आत्ताच श्वास डीप जायला लागलाय. 15 मिनटं झाले आम्हाला, आम्ही चढायला सुरुवात केली आणि श्वास डीप झाला. दादा थकलाय मागं. पूर्ण चढाव आहे ना असं, त्यामुळे श्वास डीप जातोय जाम. काही लोकांनी वरती दर्शन घेतलं आणि उतरायला पण सुरुवात केली. वरती आता चालू आहे अभिषेक, आवाज येतोय वरतून. प्रचंड दम लागलाय. एवढा चढाव आहे की चढून प्रचंड थकलोय, त्यामुळे घेतलं थोडासा ब्रेक,
विश्रांती.
विश्रांती.
पाय दुखायला लागले भरपूर. आम्ही आणलं होतं घरकण खायला, अर्जुन दादाने शिजवून दिलेले, तर खातोय, मस्त वाटतं जरा, तेवढं पोटाला आधार, दुसरं तर काय भेटणार नाही इकडं.
कंदमुळे.
एक चढाव आम्ही पूर्ण केला आहे, आलोय वरती, पूर्ण टॉपवरती. आणि व्ह्यू बघा, सूर्योदय झाला आहे त्यामुळे सगळीकडे ब्लर दिसतंय. आणि आता इथला जो मेन पॉईंट आहे ना तो बघा, डोंगराच्या इकडं आहे ती ही उगवती वाडी, ती तिकडं माथेकरवाडी आणि ही आहे ती मावळतीवाडी. आणि बघा ना, प्रचंड रान आहे. हे संपूर्ण बघा ना सह्याद्री पर्वतरांगा, आमच्या कोयनेचं खोरं. बहुतेक चढलोय, अर्धा टप्पा आम्ही गाठलाय आणि अजून अर्धा टप्पा बाकी आहे. आता हरकत नाही, दादाला आलं नेटवर्क, त्यामुळे दादा खुश आहे आता, त्याची कामं होतील आता. इथून जाताना थोडं सावकाश जाणं गरजेचं आहे, कारण खाली बघा संपूर्ण खोलवर दरी आहेत. कसलं रान आहे बघा, भरपूर रानगवे, बिबट्या, रानडुक्कर हे जंगलात आहेत. वरती चढत चढत आलो आहे, पण हवा मस्त सुटले ना, त्यामुळे थकवा जाणवत नाही, मस्त थंडगार हवा आहे. पर्वतावरती जाताना बघा ठिकठिकाणी असे श्री क्षेत्र पर्वत स्वयंभू श्री जोम मल्लिकार्जुन देव मंदिराकडे जाण्याचा मार्ग, ठिकठिकाणी असे निशाणी लावलेले आहेत, जेणेकरून नवीन येणाऱ्या लोकांना रस्त्याची चुकामुक होऊ नये म्हणून. रस्ता बघा संपूर्ण रानातून जायला लागतंय, पूर्ण जंगल आहे घनदाट.
जवळपास 1.5 तास होऊन गेला, आम्ही चालतोय अजून पण. आत्ता वाजलेत 9:45 आणि अजूनही आम्हाला 1 तास पकडून चालायला लागेल. आता चढ उतार चढ उतार येतोय ना, त्यामुळे एवढा थकवा जाणवत नाही. सुरुवातीला ज्यावेळेला चढायला सुरुवात केली त्यावेळेला संपूर्ण डोंगर चढायला लागला, त्यामुळे जाम थकलो होतो. चालूयात. श्री क्षेत्र पर्वत मंदिराकडे जाण्याचा मार्ग. ओम नमः शिवाय. ठिकठिकाणी दिशा दर्शवण्याचं काम केलेलं आहे बघा ना. श्री क्षेत्र पर्वत स्वयंभू श्री जोम मल्लिकार्जुन देवालय मंदिराकडे जाण्याचा मार्ग हा बघा ना. वरतून पर्वतावरून आलेला दगड आहे.
पवित्रचा पाळा.
नको नको वाटतंय, प्रचंड थकलोय. बरेच लोक येतात मागून आणि भरपूर लोक आता उतरले देखील खाली, जे काल रात्री आले होते. आम्हाला पण काल रात्रीच चढायचं होतं, पण जो मेन कार्यक्रम असतो ना तो आज असतो. सकाळचा अभिषेक असतो, तो ह्या लोकांनी केला आणि आले. आम्हाला पण रात्री चढायचं होतं, पण आम्ही जवळपास 7 वाजता आम्ही पोहोचलो होतो ते वलवणमध्ये खाली. मग बरेच लोक आमच्या मागून येतात. उन्हाच्या अगोदर भरपूर लोक वरती चढून गेले. आम्ही आता इथून रेलिंगवरून चढतोय, मग इकडून लोक येतात आणि आता आम्हाला बघ पोहोचलो आम्ही. थोडंसं फक्त अजून.
हा हिरवा मोठा आहे, त्याच्या पुढे मैदान तो दिसतो.
ओम नमः शिवाय. रात्री आलेल्या लोकांनी बघा आता उतरायला सुरुवात केली. आणि संपूर्ण सह्याद्री पर्वतरांगा आणि कसलं घनदाट जंगल आहे बघा.
मंडळी, 90% चढ सराई करून आम्ही पोहोचलो मंदिराच्या पायथ्याशी. तर मंडळी, आता आम्ही पोहोचलो ते मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ. श्री स्वयंभू जो मल्लिकार्जुन देवालय, दक्षिणेची काशी, श्री पर्वत क्षेत्र पर्वततर्फे वाघावळे. आम्ही प्रवेश करतो ते मंदिराच्या आवारात. मंदिराच्या आवारात बघा ना, मंडप वगैरे मस्त असं केलं आहे.
जय श्री बाबा
आता मी आहे मंदिराच्या मागे. मंदिरामध्ये गाभाऱ्यात दर्शन वगैरे घेऊन आलोय बघा इकडे मंदिराच्या मागे. आणि इकडे बघा, हे काही प्रसादीची हार, नारळ आणि काय चहा नाश्त्याचे वगैरे दुकान आहेत. आणि इकडं महाशिवरात्री निमित्त महोत्सव अन्नदान आहे. आणि इकडं असं काय काय मस्त वाटतंय ना. पूर्व वाघावळे. मंदिराच्या मागे बघा आता इथं अन्नदान, म्हणजे अन्नदानामध्ये साबुदाणा खिचडी आणि रताळे आहेत ना, ते उकडून देतात खाण्यासाठी, ज्यांचा उपवास आहे त्यांना. सर्वांसाठी अन्नदान आहे इथं. आणि इकडं बघा, या अशा काही दुकानात प्रसाद वगैरे. संध्याकाळचे वाजत आलेत आता 6 आणि आता बघा येणाऱ्या लोकांची संख्या वाढत चालली आहे. तिकडून जो रस्ता येतो तो जुन्या आरावकडून येणाऱ्या लोकांचा आहे, जे तिकडून दिसतात ते. आणि इकडून बघा, इथून खालून जी लोक येतात ना ती वलवण साईडून येतात आणि मंदिराच्या मागून जे आहे ते वाघावळे साईडून येतात. आणि आता सूर्यास्त होत आला आहे ना, त्यामुळे क्लायमेट मस्त झालं, एकदम थंड हवा, गारवा जाणवायला लागला आता.
मंडळी, संध्याकाळ झाले आणि आता पब्लिक बघा किती आले. अजून येत आहेतच, ह्याच्या दुप्पट पब्लिक येतात तुम्हाला बघायला भेटेल. आणि त्याचबरोबर इथं आता अन्नदान सुरू होणार आहे 7 वाजता.
मला माहिती आहे बोललो.
पालखी आले आणि घाट धुपारत घेऊन बघा पालखीची पूजा केली जाते. मोरणी गावाची पालखी आले जो मल्लिकार्जुनाच्या वतीने.
सकाळचे वाजलेत 5 आणि आम्ही उतरायला सुरुवात केली.
भरून घे, पाणी लागणार आहे खाली. हे घे, पण भर रणजित.
काय पाहिजे?
रणजित थांबणार होता ना?
अरे नंतर एकट्याला कंटाळा असेल म्हणून आला होतो.
यांचं रामायण संपना.
मग काय लय टाइम केला, कंटाळली लोक माहिती आहे.
5 आम्ही सुरुवात केली होती उतरायला 4:30ला आणि बरोबर 1 तासामध्ये आम्ही फक्त मोबाईलच्या टॉर्चवरती इकडं खाली वलवणमध्ये आलो. गावामध्ये अजून लाईट वगैरे काय नाही, लाईट गेली आहे की काय समजत नाही. हो, लाईटच गेले. सौर ऊर्जेवरचे ज्या लाईट आहेत ना फोकस, त्या थोड्या थोड्या चालू आहेत. प्रचंड एवढ्या थंडीमध्ये पण बघा किती घाम आला, थकलो एकदम, स्वेटर काढून ठेवलं हातामध्ये. तर मंडळी, हा मी व्हिडिओ आता इथेच थांबवत आहे. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. Thank you.